जागे आहेत ना सगळे? बोला भगवान बिरसा मुंडा की। हात वर करून सांगा। बोला भगवान बिरसा मुंडा की। भगवान बिरसा मुंडा की। भगवान बिरसा मुंडा की। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा। आज जव्हार नगरीच्या आदिवासी चौकामध्ये आपण सर्व आदिवासींच्या न्याय हक्का मिळवण्यासाठी उपस्थित या ठिकाणी आपल्या आदिवासी नेते आदरणीय कमलाकरजी धूम, आदरणीय विनायकजी राऊत, आदरणीय अशोकजी चौधरी साहेब, उपसभापती दिलीपजी पाडवी, दयानंद लाहरे, अनेक आदिवासींचे नेते एकनाथजी दरोडा, उपस्थित सर्व समाज बांधव, बंधू भगिनींनो, आज या ठिकाणी अनेकांची, अनेक मान्यवरांची या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन झालं. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी विचार केला की हा समाज इतर समाजाबरोबर आला पाहिजे आणि म्हणून यांना आरक्षणाची गरज आहे आणि म्हणून आपल्याला घटनेमध्ये ST म्हणजे आदिवासी प्रवर्गातून आरक्षण दिलं गेलं आणि तेव्हापासून आजपर्यंत हे सगळं आरक्षण आपल्याला चालू आहे. मित्रांनो, 96 साली या ठिकाणी पेसा कायदा लागू झाला. त्याचवेळी केंद्र शासनाने आदिवासी मंत्रालय चालू केलं आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने आपल्या महाराष्ट्रामध्ये 1914 साली, 2014 साली या ठिकाणी पेसा लागू केला. त्याच्यामध्ये काही नियमावली आहे आणि ती लागू झाल्यानंतर या ठिकाणी जे आपल्याला अधिकार दिले आणि त्या अधिकाराचा आपल्याला हक्क मिळावा, तो मिळत नाही. का मिळत नाही? तर बऱ्याच वक्त्यांनी इथे सांगितलं. काय सांगितलं? गर्दी बघा. ओ, आज इतर समाज आरक्षणासाठी धडपडतोय, त्यांची गर्दी बघा आणि आपली गर्दी बघा. म्हणजे एवढी वर्ष आपल्याला आरक्षण दिल्यामुळे आपल्याला त्याची किंमत कळत नाही, परंतु खऱ्या अर्थाने